नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या पंधरा फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी महाशिवरात्र आलेली आहे आणि महाशिवरात्र म्हणजे भगवान शिव यांची महान आणि पवित्र रात्र, ज्याला आपल्या हिंदू धर्मात खूप मोठं स्थान दिलं जातं. कारण धार्मिक मान्यतेनुसार याच दिवशी भगवान शिव हे निराकार रूपात प्रकट झाले आणि याच दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा दिव्य विवाह सोहळा पार पडला होता. त्यामुळे हा दिवस भक्तांसाठी अत्यंत खास आणि पुण्यदायी मानला जातो. असं मानलं जातं की या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर विशेष कृपा करतात आणि त्यामुळे शिवतत्व अनेक पटींनी अधिक प्रभावी होतं. म्हणून या दिवशी केलेली पूजा, जप, उपवास आणि रात्रभर जागरण याला विशेष महत्त्व आहे. कारण श्रद्धेने केलेली भक्ती मनोकामना पूर्ण करण्यास मदत करते, तसेच जीवनातील नकारात्मकता, दुःख आणि अडचणी कमी करण्याची शक्ती देते. महाशिवरात्र हा दिवस फक्त पूजा करण्यापुरता मर्यादित नाही, तर तो आत्मशुद्धी, संयम, साधना आणि सकारात्मक बदल यांचं प्रतीक मानला जातो. आणि ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी केलेल्या व्रताचं फळ अनेक पटींनी मिळतं असं सांगितलं जातं. त्यामुळे घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने शक्य असेल तसं या दिवशी भगवान महादेवांची भक्ती करावी. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सोपा पण प्रभावी असा उपाय सांगणार आहे आणि खास गोष्ट म्हणजे तुम्ही उपवास नाही केला तरी सुद्धा हा उपाय करू शकता. फक्त महाशिवरात्रीच्या दिवशी नंदी महाराजांच्या कानात दोन शब्द श्रद्धेने बोलायचे आहेत आणि असं मानलं जातं की हे शब्द मनापासून उच्चारले तर तुमच्या कामात यश मिळू शकते, मनातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी मार्ग खुला होऊ शकतो आणि जीवनातील अडचणी दूर होण्यास मदत होते. तर हे शब्द दोन कोणते आहेत आणि ते कधी आणि कसे बोलायचे आणि हा उपाय नेमका कसा करायचा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय खास रविवारी येणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. आणि असं सांगितलं जातं की हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितला गेलेला आहे आणि म्हणूनच याला विशेष धार्मिक महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आज मी तुमच्यासोबत हा उपाय शेअर करणार आहे. महाशिवरात्र हा अत्यंत पवित्र दिवस मानला जातो आणि या दिवशी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत किंवा अगदी रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता, कारण या संपूर्ण दिवसभरामध्ये भगवान शिव यांची उपासना विशेष फलदायी मानली जाते. आणि तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे की श्रद्धेने नंदी महाराजांच्या कानात दोन प्रभावी शब्द बोलायचे आहेत.
ज्योतिष आणि धार्मिक मान्यतेनुसार भगवान शिवांच्या उपासनेत नंदीला खूप मोठं स्थान आहे, कारण नंदी हे भगवान शिवांचे वाहन आणि त्यांचे अतिशय प्रिय भक्त मानले जातात. आणि जर तुम्ही कधी शिव मंदिरामध्ये गेला असाल तर तुम्ही पाहिलं असेल की नंदीची मूर्ती नेहमी शिवलिंगासमोर तोंड करून बसलेली असते, कारण नंदी शिवांशिवाय आणि शिवनंदीशिवाय हे अपूर्ण मानले जातात. असंही म्हटलं जातं की नंदी हे भगवान शिवांचे द्वारपाल आहेत आणि ते सदैव त्यांच्या सेवेत तत्पर असतात. आणि त्यामुळे जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा सर्वप्रथम नंदीचं दर्शन घेऊन मगच शिवलिंगाचं दर्शन करत असतो आणि अशीच परंपरा चालत आलेली आहे. कारण श्रद्धेनुसार नंदीमार्फत सांगितलेली प्रार्थना थेट भगवान शिवांपर्यंत पोहोचते. तुम्ही अनेक भक्तांना नंदीच्या कानात आपली इच्छा सांगताना पाहिलंही असेल, पण धार्मिक कथांनुसार इच्छा सांगण्यापूर्वी काही विशिष्ट शब्द उच्चारले तर ती प्रार्थना अधिक भावपूर्ण आणि प्रभावी ठरते. हिंदू धर्मशास्त्रानुसार असं मानलं जातं की भगवान शिव यांनी नंदीला एक सुंदर वरदान दिले होते की जो भक्त नंदीच्या कानात आपली इच्छा मनोकामना सांगेल त्या भक्ताची इच्छा मी पूर्ण करेन. आणि म्हणूनच अनेक शिवभक्त मंदिरात जाऊन नंदीच्या कानात हळूच आपली इच्छा सांगतात, कारण त्यांना विश्वास असतो की नंदीमार्फत त्यांची प्रार्थना ही थेट महादेवांपर्यंत पोहोचते. आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असते, मग ती लहान असो किंवा मोठी असो. माझ्यापासनं ते तुमच्यापर्यंत प्रत्येक जण आपल्या मनातील इच्छा स्वप्न पूर्ण व्हावीत म्हणून त्यासाठी भरपूर प्रयत्न करत असतो, कष्ट करत असतो, मेहनत घेत असतो. पण कधी कधी असं होतं की कितीही प्रयत्न केले तरी कामं जुळून येत नाहीत, अडथळे येतात, वेळ साथ देत नाही आणि मन खचायला लागतं. तर अशा वेळी जर तुम्ही तुमच्या प्रामाणिक मेहनतीसोबतच श्रद्धेने हा एक छोटासा उपाय केला तर असं मानलं जातं की तुमच्या इच्छांना पूर्ण होण्यासाठी योग्य मार्ग मिळू लागतो. अडकलेली कामं हळूहळू पूर्ण होऊ लागतात आणि मनातील चिंता कमी होऊन आत्मविश्वास वाढतो. कारण जेव्हा श्रद्धा आणि प्रयत्न एकत्र येतात तेव्हा परिणाम सुद्धा चांगले दिसू लागतात. अनेक भक्तांचा असा अनुभव आहे की या उपायामुळे जीवनातील दुःख, अडचणी आणि संकट कमी होऊ लागतात, शत्रुत्वाची भावना शांत होते आणि परिस्थिती हळूहळू आपल्या बाजूने फिरू लागते. त्यामुळे आयुष्य अधिक स्थिर आणि आनंदी बनते. आणि म्हणूनच हा उपाय स्त्री असो वा पुरुष असो, लहान असो किंवा मोठा असो, कुणीही महाशिवरात्रीच्या दिवशी श्रद्धेने हा उपाय करू शकतो. आता हा उपाय करण्यासाठी सर्वात आधी महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि शांत मनाने स्वच्छ स्नान करायचं आहे. शक्य असेल तर आंघोळीच्या पाण्यात थोडेसे गंगाजल टाकायचं आहे, कारण असं मांड कारण असं मानलं जातं की आपल्या शरीरासोबतच मन आणि विचार सुद्धा शुद्ध होतात आणि जेव्हा मन स्वच्छ आणि निर्मळ असते तेव्हा भगवान शिव यांची कृपा लवकर मिळते. या दिवशी शक्यतो काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत, कारण शिवपूजेमध्ये काळा रंग हा टाळावा असंच परंपरेमध्ये सांगितलं आहे.
त्यामुळे पांढऱ्या रंगाचे स्वच्छ कपडे परिधान करणं अधिक शुभ मानलं जातं आणि पांढरे नसतील तर स्वच्छ साधे इतर कोणत्याही हलक्या रंगाचे कपडे तुम्ही घालू शकता, पण कपडे स्वच्छ आणि साधे असणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर हा दिवस रविवार आहे आणि रविवार हा सूर्यदेवांना समर्पित मानला जातो, म्हणून सर्वप्रथम सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये जाऊन श्रद्धेने पूजा तुम्हाला सुरू करायची आहे. जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावरती पाणी, दूध किंवा पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे आणि जरी तुम्ही मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणार असाल तरी सुद्धा घरातील शिवलिंगाची पूजा करणं आवश्यक आहे, कारण घरातील देवस्थान ही आपल्या श्रद्धेची जागा असते. पूजेमध्ये धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे, शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करायचं आहे, पांढरी फुल अर्पण करायचं आहे आणि शक्य असेल तर धोत्र्याचा फूल किंवा फळ अर्पण करायचं आहे आणि हे सर्व शांत मनाने आणि पूर्ण भक्तिभावाने करायचं आहे, कारण पूजेपेक्षा महत्त्वाचा असतो तो म्हणजे आपल्या मनातील भाव. आणि ही तयारी पूर्ण झाल्यानंतर मग पुढचा विशेष उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये जाऊनच करावा लागणार आहे, कारण आपल्या देवघरामध्ये नंदी देवता नसतात आणि त्यामुळे आपण हा उपाय मंदिरामध्ये जाऊनच करणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, जाताना मंदिरामध्ये एक बेलपत्र, पांढरं फूल आणि किंवा धोत्र्याचं फूल किंवा फळ जे तुम्हाला भेटेल ते तुम्हाला घेऊन महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला नंदीच्या पाया पडायचं आहे, नंदीला फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला महादेवांचं दर्शन करायचं आहे. महादेवांच्या म्हणजेच शिवलिंगावरती तुम्हाला हे फूल, पान जे काही तुम्ही आणलेलं आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि तिथे तुम्हाला दर्शन करून मंदिरामधून बाहेर यायचं आहे. आणि बाहेर आल्यानंतर तुम्हाला नंदीच्या कानामध्ये दोन शब्द जे आहेत तर ते सांगायचे आहेत. तर तुम्हाला नंदी देवाचा जो डावा कान असतो तर त्या दोन्ही हाताने तुम्हाला तो कान तुम्हाला झाकायचा आहे आणि फक्त तुमची इच्छा तुम्ही त्या कानामध्ये बोलू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला दोन्ही हाताने कान आपलं तोंड झाकून जे आहे तर आपल्याला ओम हा शब्द जो आहे तर तो म्हणायचा आहे आणि ओम शब्द म्हटल्यानंतर लगेच आपली इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. नोकरी मिळत नाही, पैशांच्या अडचणी आहेत, आजारपण आहे, जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही तुमची इच्छा व्यक्त करणार आहे तर तेव्हा ती इच्छा इतरांना ऐकू जाणार नाही अशी हळुवारपणे तुम्हाला नंदीच्या कानामध्ये सांगायची आहे. आणि त्यानंतर पुन्हा दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा तुम्ही व्यक्त केली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ब्रह्मांडात ओम या शब्दाचा नाद होत असतो आणि त्यामुळे त्यांच्या संपर्कात येतो आणि सकारात्मक ऊर्जेचा विकास जो आहे तर तो खूप जास्त प्रमाणामध्ये होतो. तसेच ओम हा शब्द सर्व देवी देवतांचं एक संयुक्त रूप आहे आणि त्यामुळे कोणतीही इच्छा मनोकामना बोलण्यापूर्वी तुम्हाला ओम हा शब्द उच्चारायचा आहे आणि हा शब्द बोलायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा जी आहे तर ती सांगायची आहे.
तर तुम्ही ओम हा शब्द बोलून तुमची इच्छा नंदीच्या कानामध्ये व्यक्त केली तर तुमची प्रार्थना थेट भगवान शिवशंकरांपर्यंत पोहोचत असते. तो एक धार्मिक आध्यात्मिक मार्ग असतो असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर आता इच्छा व्यक्त करताना तुम्हाला एक खूप महत्त्वाचा नियम पाळायचा आहे. तर पहा, नंदीच्या कानामध्ये केवळ स्वतःच्या प्रगतीसाठी किंवा चांगल्या कामासाठीच प्रार्थना करायच्या आहेत. कोणाचाही वाईट व्हावं किंवा कोणाचाही नुकसान व्हावं अशी नकारात्मक इच्छा तुम्ही चुकूनही बोलू नका. सकारात्मक प्रभावामुळे किंवा सकारात्मक प्रार्थनेमुळे कामे यशस्वी होतात, त्यामुळे चुकून सुद्धा कोणाचं वाईट होईल अशी इच्छा तुम्ही व्यक्त करू नका. तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर नंदीच्या कानामध्ये इच्छा व्यक्त करण्यापूर्वी सर्वप्रथम तिथे तुम्ही एक तुपाचा दिवा लावा आणि त्यानंतर तुम्ही जर इच्छा व्यक्त केली तर ती खूप चांगली राहील. त्यामुळे नंदी महाराज जे आहे तर ते प्रसन्न होतात आणि तुमचा निरोप किंवा तुमच्या मनातील इच्छा ही भगवान महादेवांपर्यंत त्वरित पोहोचवतात. कारण पहा, जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा तो दिवा आपला साक्षीदार असतो आणि दिव्याच्या मार्फत आपली इच्छा ही देवांपर्यंत पोहोचत असते. त्यामुळे असं म्हटलं जातं की दिवा लावून जर आपण एखादी इच्छा व्यक्त केली किंवा एखादी सेवा केली तर एखादा उपाय केला तर तो खूप लवकर फलदायी ठरत असतो. आणि म्हणून शक्य असेल तर तुम्हाला नंदी महाराजांसमोर दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुमची इच्छा जी आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. इच्छा व्यक्त करून झाल्यानंतर तुम्हाला नंदीच्या चरणांचा स्पर्श करून त्यांना नमस्कार करून मगच तुम्हाला मंदिराबाहेर पडायचं आहे. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला या महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. खूप प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे. तर हा उपाय जर तुम्ही श्रद्धेने केला तर नक्कीच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. भगवान महादेवांचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. त्याचबरोबर तुम्हाला या महाशिवरात्रीच्या दिवशी शक्य असेल तर शिवलिंगावरती एकशे आठ बेलपानं जे आहेत तर ती नक्की अर्पण करायची आहेत. एकशे आठ करणं शक्य नसेल तर एकवीस किंवा अकरा किंवा एक बेलपान सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. कारण या दिवशी बेलपानांचं खूप मोठं धार्मिक महत्व आहे. जो पण व्यक्ती भक्तिभावाने एक बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करतो त्याच्या सर्व समस्या या दूर होतात असं देखील म्हटलं जातं. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.